जन्माला येताना श्वास होता, पण नाव नव्हतं. मरताना भलेही श्वास नसेल, पण नाव मात्र प्रत्येकाच्या हृदयात कोरलेलं असणं. जगणं म्हणजे खरं जगणं. त्यांच्या बोलण्याचा तो शेवट होता आणि जणू माझ्या जीवनातील सुरुवात. पहिल्याच नजरेत त्यांनी मला आपलंसं करून घेतलं होतं. त्यांचा तो गौरवर्ण, सिंहासम स्वाभिमानाने भरलेला तेजस्वी चेहरा, त्यांच्या बोलण्यातील करारी बाणा, हिमालयासारखी उंची, चमकत्या डोळ्यातील कृतज्ञतेची धजक, बलशाली शरीर, कर्तृत्व तर असे जणू शब्दांचे निर्माते तेच असावेत. त्यांच्या पहिल्याच लेक्चरमध्ये मी मनोमन माझं सर्वस्व देऊन बसले होते. माझा कुणी जीवनसाथी असतील तर फक्त हेच. त्यांना बघताच मला माझ्या त्या स्वप्नांची आठवण झाली, जे मला रोज रात्रीला छळायचे. एका पांढऱ्या शुभ्र घोड्यावर स्वार होऊन माझ्या भेटीसाठी आतुर होऊन येणारा तो राजकुमार. राज्यातून येत असताना ज्याच्यावर फुलांचा वर्षाव चालू आहे. काही लोक सन्मानहून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालत आहेत आणि अचानक एक माळ माझ्या हातात आली. मी ती त्यांच्या गळ्यात टाकली. ते माझ्या गळ्यात टाकणार तेवढ्यात गुणगुण ए गुणगुण. अचानक स्वातीने दिलेल्या आवाजाने मी भानावर आले होते. प्रोफेसर अगदी होतेच तसे. कुठलीही मुलगी त्यांना पाहिल्यावर त्यांच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही असं त्यांचं चारित्र्य. प्रेमळ वागणं, मधुरवाणी आणि नेहमी शांत व प्रसन्न मुद्रा असणारे, पण तत्वांच्या बाबतीत मात्र फारच स्ट्रिक्ट होते. त्यांना वेळ न पाळणारे लोक बिलकुल आवडायचे नाही. कोणाबद्दल वाईट बोललेलं पण नाही चालायचं. ते म्हणायचे, वाईट बोलणारा कोल्हा आयुष्यभर जंगलातील सदस्य म्हणूनच राहणार आणि राजा बनणार तो फक्त सिंह, जो कोण काय म्हणतो त्याकडे लक्ष न देता नवीन आव्हान स्वीकारतो, जो ठाम असतो स्वतःच्या निर्णयावर, जो जगतो फक्त स्वतःच्या हिमतीने आणि मस्तीने. स्वातीने जरा चिमटा काढला आणि माझी विचारांची शृंखला तुटली. असं काय हे दुखतंय ना? मग मी काय वेडी आहे का? तुला एवढा आवाज देऊन पण तू मला दादच नाही देत. स्वाती माझं बालपणीची मैत्रीण. माझ्या मनात काय चाललंय हे तिला लगेच कळलेलं असायचं. म्हणूनच की काय ती माझ्याकडे साशंक नजरेने बघत होती. काय झालं? असं का बघतेस? मी तिला विचारलं. एवढ्या लवकर असं चांगलं नव्हे. आज पहिलाच दिवस आहे कॉलेजचा. अगं तसं काही नाही म्हणत म्हणत मी तिला नाकारलं होतं.
आज कॉलेजला जायला जरा उशीरच झाला होता, म्हणूनच आम्ही दोघी घाईघाईने निघालो होतो, कारण पहिलंच लेक्चर त्यांचं असायचं. कसंबसं आम्ही कॉलेजमध्ये पोहोचलो. आम्ही पोहोचतो न पोहोचतो तोच प्रोफेसर वर्गात आले होते. सगळा वर्ग शांत. एरवी मोबाईलमध्ये असणारे 100 डोळे फक्त प्रोफेसरांकडे होते. प्रत्येकजण त्यांना ऐकण्यासाठी उत्सुक असायचा. त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि इकडे माझ्या हार्टबीटची स्पीड वाढायला लागली. त्यांनी शिकवायला सुरुवात केली. आजच्या कवितेचे नाव आहे प्रेमाचा गुलकंद. प्रेम म्हटलं तसं सर्वांचेच कान टवकारले गेले. सगळेजण मन लावून ऐकत होते. काय कल्पना होती ती. दोन जीवांनी एकमेकांकडे पाहणे म्हणजे प्रेम नाही. दोन जीव वेगळे नसणे म्हणजे प्रेम. वेली झाडाशी एकजीव होते ते खरे प्रेम. पृथ्वी सागरात एकरूप होते ते खरे प्रेम. सुखासाठी निखळ हास्याची भरती आणि दुःखासाठी ओहोटी म्हणजे खरं प्रेम. शेवटपर्यंत तव्यावर भाजल्या जाणाऱ्या दवबिंदूंनी निभावलं ते खरं प्रेम. प्रेमात मर्यादा नसते, भय नसते, अपेक्षाही नसते. जाणीव न बोलताही एकमेकांच्या मनातील एक हे ऐकल्यावर मी तर थक्कच झाले. त्यांना कसं कळलं ते माझ्याबद्दलच बोलत असतील का? क्लास संपला तसं मी न राहून सरांना गाठलं खरं, पण अचानक ते समोर आल्यानंतर काय बोलायचं तेच मला सुचेना. अगं बोल ना, काय झालं? ते मला म्हणत होते, परंतु मला तर काहीच सुचत नव्हते. सर, तुम्ही खूप छान शिकवता. प्रत्येक शब्दाला एक वेगळी धार असते. काहीतरी करून दाखवण्याची हिंमत निर्माण होते. आणि तुमची ती फेसबुकवरील कविता देखील वाचली. मनातली गोष्ट करायला मिळणं म्हणजे खरं जगणं. अस्तित्व निर्मितीसाठी लढणं म्हणजे खरं जगणं. स्वप्नांना सत्यात उतरवणं म्हणजे खरं जगणं. श्वासात सामर्थ्य असणं म्हणजे खरं जगणं. त्रास देणाऱ्यालाही सहज माफ करणं म्हणजे खरं जगणं असतं. स्वतःपुढे जाऊनही इतरांसाठी थांबणं म्हणजे खरं जगणं असतं. आपल्यावर हसणाऱ्यालाही स्मित देणं म्हणजे खरं जगणं.
मृत्यूलाही आपलंसं करून घेणं म्हणजे खरं जगणं असतं. कसं काय सुचतं सर तुम्हाला? मी जेव्हापासून वाचलंय मी तुमची खूप मोठी फॅन झालीये. अगं थांब थांब, श्वास तर घे. आधी मला सांग, तुला काय चहा प्यायची का माझ्याकडून? तू एवढी बोलली म्हणजे नक्कीच काहीतरी असणार. हा हा हा, नाही हं सर, असं काही नाहीये. जे वाटलं ते सांगितलं आणि मला पाहिजे असेल तर मी मागून घेईल. अल्लड आवाजात मी बोलले. स्वाती जरा माझ्याकडे अवाक होऊन पाहत होती. मी एवढं कसं काय बोलत आहे. प्रोफेसर हसले आणि हसत हसत एक आल्हाद आणि पण प्रेमळ कटाक्ष टाकत thanks म्हणाले आणि निघून गेले. ते असेच विनोदी. आत्मस्तुती आणि परनिंदा यापासून योजन दूर होते ते. ते म्हणायचे की आत्मस्तुतीने माणूस पोकळ बनतो. त्याला नेहमी गरज पडते ती दुसऱ्यांच्या मताची. ज्यामुळे इशाऱ्यावर चालणाऱ्या मोठ्या बाहुल्यापेक्षा स्वतःच्या मर्जीने जगणारी मुंगी श्रेष्ठ. 6 महिने लोटले होते. फर्स्ट सेमिस्टर संपले होते आणि मी मराठी विषयात 95 मार्क्स घेऊन टॉप केले होते. आणि ठरल्याप्रमाणे सरांकडनं मला ट्रीट मिळणार होती. त्या ट्रीटपेक्षाही मला महत्त्वाचं होतं ते म्हणजे सरांसोबत निवांत वेळ. या मधल्या काळात बरंच काही घडून गेलं होतं. ते आता माझ्यासाठी हृदयातील प्रोफेसर बनले होते. आम्ही कळत नकळत एकमेकांच्या अगदी जवळ आलो होतो. मी नसेल तर ते ज्योतीला खूप काळजीपूर्वक हमखास विचारणार, गुनगुनची तब्येत तर ठीक आहे ना? आणि ते नसतील तर मला तर एक सेकंदसुद्धा महिन्यासारखा वाटायचा. त्यांच्या बाबतीत तर काय बोलणार. माझंच काय, सगळ्यांनाच ते नसताना कॉलेजला पण यायची इच्छा व्हायची नाही. बाकीच्या लेक्चरला 25-30 जण असणार, पण प्रोफेसरांच्या लेक्चरला हॉलमध्ये बसायला जागा मिळायची नाही. सिलेबस संपताना त्यांनी अनाऊन्स केलं होतं की माझ्याकडनं मराठीमध्ये टॉप करणाऱ्याला डिनर असेल. आणि म्हणूनच मी दिवसरात्र मेहनत करून ही ट्रीट मिळवायचीच हे मनोमन ठरवलं होतं. उद्या माझं स्वप्न सत्यात उतरणार होतं. पण आजची रात्र ती कधी संपणार काय होतं कोणास ठाऊक. काहीच कळत नव्हतं. कधी उद्याची संध्याकाळ होते असंच वाटत होतं. प्रत्येक क्षण एखाद्या जन्मासारखा वाटत होता. अगदी आतुर झाली होती मी.
मग शेवटी पेन घेऊन डायरीमध्ये लिहायला सुरुवात केली. चांदण्या रात्रीत या आज माझी पहाट सजली. अंधाऱ्या या वाटेवरती शुभ्र बकुळी कशी बरसली. का नियती मग मृदगंध मातीचा तनामनात बसवते. दोन जीवांच्या आतुर मिलनास नखशिखांत तरसवते. जे हृदयातील प्रोफेसरांबद्दल वाटत होतं ते सगळं लिहून काढलं. मनावरील भार हलका झाल्यासारखा वाटला. लिहिता लिहिता कधी झोप लागली कळलंच नाही. इकडे प्रोफेसरांना झोप लागत नव्हती, कारणही तसेच होतं. एव्हाना त्यांच्याही लक्षात आलं होतं की गुणगुण काय विचार करत आहे. तशी तीही गुणी, सद्गुणी, गंगेची प्रजाळता, चंद्राची शीतलता, तिची जिद्द नक्कीच त्यांना आवडली होती. महत्त्वाकांक्षी, जे ठरलं ते मिळवणारी. एक जीवनसाथी म्हणून अजून काय हवं असतं? She was just beauty with brain. घराची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे तिला बऱ्यापैकी गोष्टींची जाणीव होती. मेहनत भरपूर करायची. फर्स्ट इयरला असूनही तिची मॅच्युरिटी एखाद्या गृहिणीप्रमाणे होती. परंतु ज्या विद्यार्थिनीला मी शिकवतो तिच्यासोबत असला प्रकार? हे त्यांच्या तत्वात न बसणारं होतं. पण कितीही नाही म्हटलं तरीही अवघ्या 26 वर्षात त्यांनी ही नोकरी, हे पद, ख्याती कमावलेली होती. अजून लग्नाचा विचारही नव्हता, पण कधीतरी कुणाशीतरी करायचंच, मीही का नको? बाहेर मस्त विजा चमकायला लागल्या आणि पावसाच्या सरींनी या विचारात भर घातली. गरम गरम चहा बनवण्याची प्रोफेसरांना खूप जास्त आवड होती. त्यांनी गॅस पेटवला. एक पातेले धुवून घेऊन गॅसवर ठेवले आणि त्यात चहापत्ती, अद्रक आणि मस्तपैकी मलाईदार दूध टाकले. अद्रकीने कडकपणा वाढवला होता. अगदी 3 ते 5 मिनिटातच चहा उकळायला लागली. चहाचा सुवास आता सगळ्या घरात पसरला होता. त्यांना गिफ्ट म्हणून मिळालेल्या गुणगुण कपात तो चहा टाकला. तो गुणगुण कप तिने वाढदिवसाला दिलेला कप होता. तो त्या कपात चहा ओतून फ्लॅटमधील आवडीच्या ठिकाणी म्हणजेच फ्लॅटमधील खिडकीजवळ येऊन प्रोफेसर उभे राहिले. काचेवरील ओघळणाऱ्या त्या सरी, मस्तपैकी होणारी रिमझिम बरसात प्रोफेसरांना अजून कन्फ्यूज करत होती.
तेवढ्यात त्यांनी बघितलं, एक माशी कपात पडली होती. तिला बघून त्यांनी कप लगेच बाजूला ठेवला आणि बाहेर बघू लागले. मूड घालवला म्हणून आज माशीवरती ते रागावलेही होते आणि तिने त्यांना कीव ही वाटत होती. किती मजबूर आहे ही, ठरवून सुद्धा बाहेर पडू शकत नाही. आणि लगेच त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली. त्यांचंच वाक्य त्यांना आठवलं, प्रेम तुम्हाला मजबूत बनवतं असेल तर ते शस्त्र आहे आणि जर ते तुम्हाला कमकुवत बनत असेल तर ती कीड. चहा इतका सुंदर असूनही, मूड एवढा भारी असूनही चव न घेता घेऊन द्यावा लागला कदाचित, ठेवून द्यावा लागला कदाचित. असंच आपलंही होईल. एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी असूनही एक कलंकच आपल्याला सर्वांपासून दूर करेल. तर मग ठरलं, उद्या तिला समजावून सांगायचं आणि एक गोड स्वप्न म्हणून हे सगळं विसरून जायचं. आताशी कुठे जरा हलकं वाटायला लागलं आणि विचार करता करता सोफ्यावर त्यांना कधी झोप लागली कळलंच नाही. संध्याकाळी 5 वाजले होते. फक्त एकच तास बाकी होता. 6 वाजता किनारा हॉटेल मध्ये भेटायचं ठरलं होतं. त्याचप्रमाणे नेहमी 10 मिनिटात तयारी होणारी गुणगुण आज मात्र 1 तास झाला तरी एकाच प्रश्नावर होती. नक्की चांगला दिसेल ना हा ड्रेस? त्यांना आवडेल ना? सांग ना स्वाती प्लीज. अगं हो, तसंही तुम्ही कुठे सजावटीला बघणार आहेत? तुम्ही तर मनाच्या शृंगारावाले लोक, असं म्हणत स्वातीने टोमणा मारला. न नाही, ए नाही, हं, तसं काही नाही. बरं सोड प्लीज, सांग ना, चांगला वाटेल ना? त्यांना आवडेल ना हा ड्रेस? असं म्हणत हा 10वा ड्रेस तिने बदलला होता हे ओळखून स्वातीने तिला वेळेची जाणीव करून दिली. 6:45 झाले. त्या क्षणाची तू कालपासून वाट पाहत आहे आणि आता त्यांना उगाच का तरसावणार आहेस? अरे देवा, खरंच की, असं म्हणत घाईघाईने मी घरातून निघाली आणि त्यांना अर्ध्या रस्त्यावर गेल्यावर कॉल केला. त्यांनी कॉल उचलला. हो, मी पोहोचतोय, आता रस्त्यात आहे, आलोच, असं म्हणत त्यांनी बाय न म्हणताच कॉल कट केला. मी 6:30ला हॉटेलमध्ये पोहोचले होते. हॉटेलचे नावच किनारा. तिथे समुद्राचं फील होता, थंडगार वारा, आजूबाजूला हिरवागार वातावरण, मस्त लॉन वरती फिरले. काय बोलायचं, याची रंगीत तालीमही झाली होती, पण आता मात्र असह्य असह्य झालं होतं. 2 कॉल केले तरी काही उत्तर मिळत नव्हते. आता 8:10 झाले तरी त्यांना रिप्लाय नाही हे बघून मी अजून अधीर झाले आणि रागही येत होता. यायचंच नव्हतं तर मग मला हो तरी कशाला म्हटले? आधीच का नाही म्हणायचं ना? विनाकारण माझ्यासारख्या एकट्या मुलीला असं सोडून कुठे गेलेत कुणास ठाऊक. हे शोधत का यांच्यासारख्या जबाबदार माणसाला.
7:15 झाले आणि अचानक मिले हो तुम हमको त्यांच्यासाठी लावलेली खास रिंगटोन वाजली आणि त्यांचाच कॉल होता. अल्लड आवाजात मी बोलले, हॅलो. परंतु तिकडनं एका अनोळखी व्यक्तीचा आवाज होता. कोण आहेत माहिती नाही, परंतु ह्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालाय आणि कॉल लिस्टमध्ये तुमचा नंबर मिळालाय. खूप जास्त रक्त वाहतंय, त्यामुळे कोणीही जवळ यायला तयार नाही. लवकरात लवकर आलात तर बरं राहील. काय होतंय हे कळायच्या आतच देवाने बुद्धी दिली. मी ज्योतीला, स्वातीला सांगितलं आणि सगळ्यांना बोलावून घेतलं. रस्त्याने एकटीच पळत होते. कोणाचीही पर्वा न करता बिनधास्त पळत होते. 5 मिनिटेसुद्धा एक काळ असल्यासारखे वाटत होते. तिथे पोचले आणि त्यांना पाहिले. आता मात्र माझी शुद्ध हरपली आणि काय होतंय ते कळण्याच्या आतच मूर्छित होऊन मी धाडकन जमिनीवर कोसळले. जाग आली तेव्हा मी एका रंगहीन भिंती असणाऱ्या हॉस्पिटलच्या बेडवर होते. माझ्या बाजूला स्वाती बसलेली होती. तिला अपेक्षित प्रश्न मी नजरेनेच विचारला होता. तिने देखील एकही शब्द न बोलता तिच्या डोळ्यातील आसवांनी मला उत्तर दिले आणि तशी मी गारठले. माझ्या आनंदाचे आणि जगण्याचे कारणच हरवले होते. हृदयातील प्रोफेसर आता अस्तित्वात नव्हते. तेही माझ्यामुळेच ना. मी त्यांना कॉल केला असता ना त्यांनी उचलला असता ना हे सगळं घडलं असतं. याला मीच सर्वस्वी जबाबदार आहे. पण हे माझ्याच सोबत का? देवा, मला कधीच हवं ते दिलं नाहीस. एवढी रे काय माझ्याशी दुश्मनी? आता गुणगुण गुणायची, परंतु ते सर्व विरहगीते, वेदना, दुःख, लाचारी, अगदी नकारात्मक गुणगुणायची. तीच लिखाण देखील बदललं होतं. काळ बदलला, वेळ बदलली, नियतीने सारे खेळ बदलले. निसर्ग हसता, ऋतूही बदलली. माझीच कामं केली अपेक्षा, आयुष्यभराची दिली प्रतीक्षा. मरण येत नाही म्हणून जगायचं असंच ठरवून ती दिवस काढत होती. ती अचानक 15 दिवसांनी प्रोफेसर तिला स्वप्नात भेटले.
हसत हसत ते बोलत होते, गुणगुण, ऐकून घे. शरीरावरती बंधन फार असतात. म्हणूनच कदाचित मी तुला तुझा अस्वीकार केलाही असता. परंतु मी तुझं हृदय तोडावे हे नियतीला देखील मान्य नसावं आणि म्हणूनच तर हे सगळं घडलं. एक सांगू, मी जरी नसलो ना तरी तुझ्या हृदयात छोटीशी जागा माझ्यासाठी असू दे. अचानक मला जाग आली. एक नवी पहाट झाली होती माझ्या जीवनातही. आता माझे शब्दही बदलले. येईल परत जीवनी मग तो. ओढ एक ती मनी लागते. हळूच हसते स्वप्नी मग मी. स्वप्नातही अलगद जपते. स्वप्नी मजला रोज दिसे तो. गाली अगदी हळूच हसे तो. आणि शेवटी मी स्वातीला भेटून सगळं सांगितल्यावर ती बोलली, गुणगुण, बघ ना, हृदयातील प्रोफेसर हृदयातलेच झाले ना. धन्यवाद. तुम्हाला आमची स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.